60 दिवसात इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज 7वा दिवस आहे. आजच्या दिवसाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला काल आणि परवा झालेल्या भागावर सराव घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आजच्या दिवसाला सुरुवात करायची आहे. आजच्या दिवसामध्ये आपल्याला बघा प ते ळ अक्षरांचा सराव करायचा आहे. मराठी मूळाक्षरांसाठी इंग्रजी मूळाक्षरे आपल्याला आज पाहायची आहे. प साठी पी, फ साठी एफ, ब साठी बी, ब साठी बी एच, म साठी एम, य साठी वाय, र साठी आर, ल साठी एल, व साठी व्ही किंवा डब्ल्यू, श साठी एस एच, श साठी एस एच, स साठी एस, ह साठी एच, ळ साठी एल. आता बघा मी मराठी अक्षर म्हणते, तुम्ही इंग्रजी अक्षर म्हणायचं. प साठी फ साठी ब साठी ब साठी म साठी य साठी र साठी ल साठी व साठी श साठी श साठी स साठी ह साठी ळ साठी. आता मी इंग्लिश म्हणते, तुम्ही मराठी सांगायचं. पी साठी बी, फ साठी बी साठी ब बी एच साठी एम साठी वाय साठी आर साठी एल साठी व्ही किंवा डब्ल्यू साठी एस एच साठी एच एस एच साठी एस साठी ह साठी एच साठी एल साठी एल साठी. बघा क ते ळ पर्यंतचे अक्षर तुम्हाला सोमवारच्या भागामध्ये न चुकता आली पाहिजे, तर आपल्याला पुढचा भाग आपल्याला सोपा जाणार आहे. तर आज घरी गेल्यानंतर तुम्ही क ते ळ अक्षर परत पाठ करायचे, पाठ असतील तरी त्याचा सराव करायचा आहे. आता बघा या ठिकाणी इथे मी आणखी 2-3 अक्षर दिलेले आहे. ल आणि ळ साठी कोणते इंग्रजी अक्षर आहे? एल. ल आणि ळ साठी इंग्रजी अक्षर कोणते आहे सुधीर? कोणते? एल. श आणि श साठी आणि व साठी आहे व्ही किंवा डब्ल्यू. आता इथं खालील मुळाक्षरांसाठी इंग्रजी अक्षर सांगायचे आपल्याला. सुधीर, हा स्टँड अप. म साठी सांग इंग्रजी अक्षर. तू सांग रे.
M M.
M. तू सांग पुढं. ब.
B.
पटकन सांगायचं. हा प शला,
S H.
शला,
S H.
हा दुसऱ्या शला, फला,
S H. F.
हा पुढं, हा वला, V किंवा हा भला, हा हा गौरी भला,
V. W. B H.
हा सला, हला,
S. H.
हा ळ, मला,
M.
ळला,
L.
L, फला, हा Harshad, फला एफ आणि पला P.
F. F. P.
खालील इंग्रजी अक्षर कोणत्या मुळाक्षरासाठी आहे ते सांगा. या ठिकाणी इंग्रजी अक्षर दिले, त्याचं मराठी अक्षर आपल्याला सांगायचे. हा एफ साठी, बी साठी, बी एच साठी, व्ही साठी, व, एस साठी, डब्ल्यू साठी, एस एस साठी, एम साठी, एल साठी, व्ही साठी, डब्ल्यू साठी, वाय साठी, एल साठी, व्ही साठी, पी साठी, आर साठी, बी साठी, डब्ल्यू साठी, डब्ल्यू साठी व. आता ज्याला विचारायचं त्यांना सांगायचं. हा एफ साठी, हा पुढं बी साठी, हा बी एच साठी, व्ही साठी, एस साठी, डब्ल्यू साठी, एस एच साठी, हा पुढं, हा एस एच साठी, म साठी, एम साठी, एल साठी, हा व्ही साठी, हा पुढं डब्ल्यू साठी, वाय साठी, एल साठी, हा व्ही साठी, पी साठी, छान.
H. B. भ. व. स. व. श. श. म. ल. व. व. य. ल. व. प.
पुढं आर साठी, हा बी साठी, हा मागे डब्ल्यू साठी.
र. ब. साठी ब. व.
छान. स्वाध्यायामध्ये आपल्याला प पासून ळ अक्षर प्रत्येक अक्षर 10 वेळा लिहून आणायचं आहे सुंदर अक्षरामध्ये. आणि खालील मुळाक्षरासाठी इंग्रजी अक्षर लिहा. हे मराठी अक्षरांना आपल्याला इंग्रजी अक्षर लिहून आणायचे. आणि या ठिकाणी खालील इंग्रजी अक्षर कोणत्या मुळाक्षरासाठी आहे ते लिहा. या ठिकाणी इंग्रजी अक्षर दिलेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही मराठी अक्षर लिहून आणायचं आहे. समजला स्वाध्याय? हे अक्षर किती वेळेस लिहून आणायचे? 10 वेळेस लिहून पाठ करायचे. आणि घरी गेल्यानंतर परत क ते ळ चा परत एकदा डबल सराव करायचा. भाग आपल्याला पुढच्या भागापासून शब्द वाचनाला सुरुवात करायची आहे.
आहे.
शब्दांचा भाग पुढच्या भागापासून घ्यायचा आहे, त्यामुळं शाळेत गैरहजर कुणी राहायचं नाही.
नाही.